संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी श्री रामदास आठवले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आमदार जी आठवले यांचा मोदी सरकारमध्ये तिसऱ्यांदा मंत्री म्हणून आज शपथविधी झालेला आहे गेल्या पन्नास वर्षापासून फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमध्ये रामदास आठवलेचं योगदान फार फारमुक्त आहे आणि आठवले साहेबांनी एनडीएसोबत केलेल्या युतीमुळे यावेळी तिसऱ्यांदा आठवले साहेबाला राज्यमंत्री म्हणून परत एकदा शपथविधी झाली या तिसऱ्या सरकारमध्ये समाजाची त्यासोबतच सुशिक्षित बेरोजगाराची असतील आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा आघाडी साहेबांनी चिन्ह बांधलेला आहे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी मोदी सरकारला या ठिकाणी धन्यवाद देतो कारण परत एकदा आंबेडकर चालू आहे एका भीमसैनिकानं देशाची सेवा करण्याची संधी त्यांनी दिली त्याबद्दल रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन आणि आभार मानतोय धन्यवाद दे ता, ता, ता,